नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान पुणे कल्याणी नगर अपघात प्रकरणी अनेक धक्कादायक बाबी उघडकीस येत आहेत. यात अनेक जण गोत्यात येत आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणी तपास वेगाने सुरू केला आहे. दरम्यान पुणे पोलिसांनी आरोपी मुलाचे रक्ताचे नमुने बदलणारे ससूनच्या दोन बड्या डॉक्टरांना अटक केली आहे. ससून रुग्णालयातील फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे यांनी हे नमुने बिल्डर विशाल अग्रवाल याच्या मुलाला वाचवण्यासाठी कचऱ्यात फेकल्याचे तपासात पुढे आले आहे. दरम्यान या डॉक्टरला ससूनच्या अधीक्षकपदी नियुक्ती करावी अशा आशयाचे शिफारसपत्र हे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना लिहिले असल्याचे उघड झाले आहे. हे पत्र सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहे. आधी पोलीस ठाण्यात गेल्याने आणि आता हे पत्र पुढे आल्याने सुनील टिंगरे यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. दरम्यान पुण्यात एकोणीस मे रोजी कल्याणी नगर येथे एका पबमध्ये विशाल अग्रवाल या बड्या बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत भरधाव वेगात गाडी चालवत दोघांचा जीव घेतला आहे. यानंतर या प्रकरणातून या बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी मोठी यंत्रणा कामाला लागली. यात सुरुवातीला आमदार टिंगरे हे पोलीस ठाण्यात पोहोचले आणि त्यांनी पोलिसांवर दबाव आणल्याचा आरोप केला आहे. यात त्यांचा काही संबंध नसल्याचे टिंगरे यांनी खुलासा केला आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत सात जणांना अटक केली आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणी ससूनचे फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांच्यासह शिपाई अतुल घटकांबळेला अटक केली आहे. या दोघांनी बिल्डर पुत्राला रक्ताच्या नमुना चाचणीसाठी ससूनमध्ये आणले होते. यावेळी त्यांनी बिल्डरकडून आर्थिक व्यवहार करून मुलाला वाचवण्यासाठी त्याचे रक्ताचे नमुने कचऱ्यात फेकून दुसरे नमुने तयार केले आहे. ही बाब पुणे पोलिसांच्या तपासात उघड झाल्याने त्यांना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना तीस मे पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान आमदार सुनील टिंगरे यांनी ससूनचे फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे यांना ससूनचे अधीक्षक करण्यात यावे यासाठी वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांना डॉक्टर तावरे यांच्यासाठी शिफारस पत्र दिल्याचे पुढे आले आहे. हे पत्र सोशल मीडियावर आता व्हायरल होत आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अजय तावरे यांनी ससूनच्या अधीक्षक पदाची सूत्रे हाती घेतली होती. तावरे हे न्यायवैद्यकशास्त्र विभागाचे प्रमुख होते. डॉक्टर अजय तावरे यांच्या नियुक्तीसाठी अजितदादा गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी शिफारस पत्र दिले होते, तर हसन मुश्रीफ यांनी तावरे यांच्या नियुक्तीचे पत्र दिले होते. यापूर्वी टिंगरे हे या प्रकरणी पोलीस ठाण्यात जाऊन त्यांनी पोलिसांवर दबाव आणल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र असे काहीही न केल्याचे अपघाताची माहिती घेण्यासाठी पोलीस ठाण्यात गेल्याचे सुनील टिंगरे यांनी खुलासा करताना सांगितले होते. मात्र डॉक्टर तावरे यांच्या नावाची शिफारस केल्याने आता त्यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.